नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, basic to advance maths by Prashant sir या युट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुणाकाराची खतरनाक ट्रिक भाग दोन. तत्पूर्वी जर तुम्ही भाग एक हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पाहावा. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नंतर हा व्हिडिओ पाहावा, जेणेकरून तुमचे सर्व डाऊट्स गुणाकाराबद्दलचे या ठिकाणी क्लिअर होतील. तर बघूया केस एक, पहिल्या प्रकारातले उदाहरण. पहिल्या प्रकारामध्ये एक अंक दिलेल्या संख्येपेक्षा जास्त असणार आहे. म्हणजेच पहा, सत्तावन्न गुणिले नऊशे नव्याण्णव मध्ये सत्तावन्न ही दोन अंकी संख्या आहे आणि नऊशे नव्याण्णव ही तीन अंकी संख्या आहे. म्हणजेच दोन अंकी संख्येपेक्षा यामध्ये एक अंक जास्त आहे. म्हणून या पद्धतीमध्ये आपण कशी गणित सोडवायची, तर सुरुवातीला बेसिक प्रमाणे सत्तावन्न मधून एक वजा करूया आणि ती संख्या या ठिकाणी छप्पन येईल. नंतर हे जे नऊ आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला या छप्पन्न नंतर लिहायचे आहेत आणि राहिलेल्या नव्याण्णव या दोन अंकी संख्येमधून अनुक्रमे ही छप्पन्न संख्या वजा करायची. म्हणजेच नऊ मधून पाच गेले चार उरतात, नऊ मधून सहा गेले तीन उरतात, तर छप्पन हजार नऊशे त्रेचाळीस हे या संख्येचं उत्तर असेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण पाहतोय चारशे बारा गुणिले नऊ हजार नऊशे नव्याण्णव. यामध्ये देखील त्याच प्रकारातले हे उदाहरण आहे. सुरुवातीला चारशे बारा ही संख्या एकने कमी करून लिहायची, म्हणजे चारशे अकरा. नंतर पुढची संख्या यापेक्षा एक अंकाने जास्त आहे, म्हणून तो जो जास्तीचा अंक आहे या ठिकाणी, जो की आपल्याला डाव्या बाजूला दिसतो हजार सहस्र या जागेवरचा, तो जसाच्या तसा या ठिकाणी इथे लिहायचा. आणि नंतर राहिलेल्या ह्या तीन अंकी संख्येमधून अनुक्रमे पहिले तीन अंक वजा करायचे, म्हणजेच नऊ मधून चार वजा केल्यानंतर पाच उरतात, नऊ मधून एक वजा केल्यानंतर आठ उरतात आणि नऊ मधून एक वजा केल्यानंतर आठ उरतात. हे या प्रश्नाचं विद्यार्थी मित्रांनो उत्तर आहे. पाहूया केस दोन, प्रकार दुसरा. आता प्रकार दुसरा हा प्रकार पहिल्याच्या तुलनेमध्ये एक अंकी संख्येने जास्त आहे. बेसिक नुसार आपण जे पहिल्यापासून करत आलेलो विद्यार्थी मित्रांनो, पाचशे चौऱ्याहत्तर मधून एक वजा केल्यानंतरची संख्या मिळते पाचशे त्र्याहत्तर, ती या ठिकाणी लिहायची. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण केस एक मध्ये काय करत होतो पहा, या ठिकाणी कंपॅरिझन करा, तुलनात्मक अभ्यास करा, ते खूप महत्वाचं असतं. नऊशे नव्याण्णव मध्ये नऊ अंक जास्त होता म्हणून या ठिकाणी आपण डायरेक्ट या ठिकाणी मधोमध लिहायचं, पण इथं तसं करायचं नाही. इथं ज्या संख्येला आपण गुणणार आहोत ती संख्यामध्ये पाच हा शतक स्थानचा जो अंक आहे म्हणजेच तो अंक मात्र यातून आता वजा करायला विसरायचा नाही, वजाबाकीच करावी लागणार, तो या ठिकाणी मांडायचा नाही. हे या केस दोन मधलं मुख्य वैशिष्ट्य आहे. मग आता पाचशे त्र्याहत्तर मधून पाच गेले तर या ठिकाणी पाचशे अडुसष्ट उरतात. आता पाचशे अडुसष्ट उरल्यानंतर ही जी दोन अंकी संख्या त्याच्या समोरच लिहायचे, म्हणजे नऊ मधून सहा गेले तीन उरतात, नऊ मधून आठ गेले एक उरतात.
वजा करून.
म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी छप्पन हजार आठशे एकतीस हे तुम्हाला दिलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं.
त्यानंतर असंच एक दुसरं उदाहरण या ठिकाणी आपण पाहूया. दोन हजार तीनशे चोपन्न गुणिले नऊशे नव्याण्णव. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा एक अंकी संख्या जास्त आहे नऊशे नव्याण्णव पेक्षा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार तीनशे चोपन्न मधून बेसिक प्रमाणे एक वजा केलं दोन हजार तीनशे त्रेपन्न उरतात. आता जो जास्तीचा अंक आहे या ठिकाणी, जो सहस्र या स्थानामध्ये आहे, हजार या स्थानी आहे, तो या ठिकाणी लगेचच वजा करायचा, तो विसरायचा नाही. म्हणजे दोन हजार तीनशे एकावन्न उरतात. आता तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो काय करायचंय, नऊशे नव्याण्णव ही जी संख्या आहे ती अनुक्रमे तीनशे एक्कावन्न मधून म्हणजे शतक दशक एकक स्थानामधून ते तिन्ही अंक वजा करून घ्या. नऊ मधून तीन गेले सहा उरतात, नऊ मधून पाच गेले चार उरतात, नऊ मधून एक गेले आठ उरतात. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, हे या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, गुणाकाराची खतरनाक ट्रिक भाग दोन ही आपण केस एक आणि केस दोन या दोन्ही प्रकारामधून पाहिली आणि तुम्हाला या दोन्ही प्रकारावरची दोन उदाहरणे या ठिकाणी मी सोडवण्यासाठी देत आहे. नक्कीच ही दोन प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट्स करून सांगा काय येतात ती. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ जे की गणिताशी रिलेटेड आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.